सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की पाकिस्तान आत्ता दहशतवादी हल्ले का करतो आहे? याचं दोन मोठी कारण आहेत. पाकिस्तानला वाटतं की सध्या जे भारताचं सरकार आहे हे कमजोर झालेलं आहे, भारतामध्ये गोंधळ माजलेला आहे आणि यामुळे भारत भारत सरकारची ताकद कमी असल्यामुळे दहशतवाद वाढवून काश्मीरचा मुद्दा पुन्हा एकदा फोकसमध्ये आणण्याकरता ही सर्वात चांगली वेळ आहे. एवढंच नव्हे तर सध्या जगामध्ये सुद्धा अत्यंत गोंधळ चाललेला आहे. जगातली सर्वात मोठी महाशक्ती अमेरिका, ज्यांच्या प्रेसिडेंटवरती ज्यांच्या प्रेसिडेंट कॅन्डिडेटवरती काल हल्ला झाला होता. आज युक्रेनचं युद्ध सुरू आहे, हमासचं युद्ध सुरू आहे. याच्याशिवाय आज जगात पंचेचाळीस ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची युद्ध सुरू आहे आणि कोण कशाशी लढतो आहे हे कळत नाही, कोण शत्रू कोण मित्र हे कळत नाही. आणि यामुळे सगळे मोठे देश केवळ स्वतःचं संरक्षण करण्यामध्ये गुंतलेले आहेत आणि इतर देशांमध्ये काय घडतं याच्याविषयी त्यांना पर्वा नाही. आणि याच्याशिवाय पाकिस्तानला आत्ताच I am एफकडनं लोन मिळालेलं आहे. पाकिस्तानमध्ये सुद्धा सरकार जे आहे ते कमजोरच मानलं जातं, त्यामुळे पाकिस्तान सैन्य तिथे सर्वात मोठी सर्वोसर्व अशी शक्ती आहे. तर म्हणून पाकिस्तानला वाटतं ज्या वेळेला भारत कमजोर झालेला आहे, ज्या वेळेला पाकिस्तान सैन्याची शक्तीही वाढलेली आहे, ज्या वेळेला या भागात दहशतवाद वाढवून नुकसान करायचं आणि काश्मीरचा मुद्दा पुन्हा एकदा जागतिक पातळीवरती आणायचा, म्हणून हे दहशतवादी हल्ले वाढलेले आहेत. हे थांबवले जातील, परंतु भारतीय सैन्याला खूप रक्त हे.